वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबो, गीता हा आपल्या हिंदू धर्माचा ग्रंथ आहे. ह्या गीता मी ग्रंथ जवळजवळ 1990पासून गीतेचा मी अभ्यास करतो. आता मला गीता अशी झाली की जशी काही महिला असतात आणि त्या महिलांना त्यांच्या स्वयंपाकघरामधलं कोण्या डब्यात काय ठेवलं आहे, कोण्या डब्यात काय ठेवलं आहे हे सगळं माहीत असते. एखादी आपली जर मिसेस किंवा आई आपली गावाला गेली आणि आपल्याला तिथले पोहे कुठे सापडत नाही, कुठे तर कुठे चटणी कुठं कुठं ठेवलेली आहे तर म्हणजे काय कुठं ठेवलेली आहे तर शेंगदाणे कुठं ठेवलेलं काय हे काही आपल्याला समजत नाही. आपण फोन करून विचारलं तरी बी आपल्याला ते लवकर सापडत नाही. पण आईला मात्र ताबडतोब जिथं तिथंच हात जातो आईचा. त्याप्रमाणे आता मी 90पासून मी गीता वाचतो, अभ्यास करतो. तर आता मला असं झालं आहे की प्रत्येक गोष्ट गीतेतली मला जिथले तिथं कुठं आहे काय हे माहीत झालं आहे. माय बाबा, असं जर तुम्हाला करायचं असलं तर तुम्हाला, मला तरी कोणी म्हणजे मार्गदर्शक नव्हता, मी माझ्या मनानं केलं हे काम. तर परंतु तुम्हाला मी मार्गदर्शक आहे ना, तर मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. मायबाप हो, तुम्ही जर हे गीता जर तुम्ही जर गीतेचं पठण करता, तुम्हाला जर गीतेचा ज्ञानी व्हायचा असेल, गीतेचा हे व्हायचं असेल, ज्ञानी व्हायचं असेल, तर मायबाप हो तुम्ही माझ्याकडे या आणि मी तुम्हाला व्यवस्थित सगळं समजून सांगतो. तर काय बघा, 18 अध्याय, 18 अध्यायाचे 18 योग आहेत, ते आधी पाठ करायचे. पहिला अध्याय कोणता योग आहे? अर्जुन विषाद योग. दुसरा अध्याय कोणता आहे? सांख्ययोग. तिसरा कोणता आहे? कर्मयोग. चौथा कोणता आहे? ज्ञान कर्म संन्यास योग. पाचवा कोणता आहे? कर्मसन्यास योग. सहा कोणता आहे? आत्मसंयम योग. सातवा कोणता आहे? ज्ञानविधान योग. आठवा कोणता आहे? अक्षरब्रह्म योग. नवमा कोणता आहे? राजविद्या राजगुह्य योग. असे एक 9 अध्यायाचा एक टप्पा करायचा, 9 अध्यायाचे हे आणि आपल्या याच्यामध्ये लिहून ठेवायचे, आपल्या रीडिंग रूममध्ये म्हणा, तुम्ही जर महिला असता तर तुमच्या किचनमध्ये पुढं लिहून ठेवायचे. 4-8 रोज जर तुम्ही लिहून ठेवले, त्याच्यावर जर पाहिलं पाहत गेले तर तुम्हाला ते समजत आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या चांगल्या गुरु करून फक्त गीता वाचून आपल्याला येते का नाही, वाचायची काय, पहिली स्टेप आहे की आपल्याला गीता वाचता आली पाहिजे. आणि वाचता एकदा आली की मग वारंवार वारंवार आपण जर गीता वाचत गेलो, आहेतच किती 700 श्लोक आहेत, तर ते 700 श्लोक तुम्हाला ताबडतोब पाठ होते ना, होतात पाठ. आणि मग ते झालं की मग का विचार करायचा की याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत, तर याच्यामध्ये 4 लोक आहेत, 4 पात्र आहेत. अर्जुन, श्रीकृष्ण महाराज, धृतराष्ट्र आणि संजय असे 4 आहेत. तो संजयाला धृतराष्ट्रानं प्रश्न विचारले, तो काय विचारलं संजयानं, कोणता प्रश्न विचारला हे आपण बघून घ्यायचं आणि वेगळं पाठ करायचं. आणि श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं कोणते प्रश्न विचारले, अगोदर हेच पाठ करायचं, हेच अगोदर लिहून घ्यायचं. आपल्या एका वहीवर 11 प्रश्न विचारले तर 11 प्रश्नाचे 11 श्लोक आहेत, तर ते अगोदर आपल्या एका वहीवर लिहून घ्यायचे आणि सतत सतत त्याच्यावर चिंतन करायचं त्या याचं. आणि ते जर तुम्हाला पाठ झाले एकदा, आता पहिल्या अध्याय बघा, पहिल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांची एंट्री नाही, अर्जुन आहे, अर्जुनाला विषय झालेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज बी आहेत, अर्जुन बी आहे. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला विचारतो. तो म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभासित किमासित ऊर्जेत किम. तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, हे आधी प्रश्न पाहायचा. प्रश्नाचं जे श्लोक आहे तो श्लोक पाठ करायचा आणि त्या श्लोकाचा काय काय विचारलं अर्जुनानं, की अर्जुनानं विचारलं की देवा स्थितप्रज्ञ म्हणजे एकाग्र बुद्धीचा माणूस कसा बोलतो, का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभासित किंवा शीत ऊर्जेत किम, असं पहिल्यानं ते बघून घ्यायचं. आता दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजानं दुसऱ्या अध्यायामध्ये हा प्रश्न विचारला, तर हा प्रश्न पाठ करायचा ते आणि त्याचा अर्थ बी पाहून घ्यायचा. झालं एक प्रश्न आणि एक श्लोक आणि एका श्लोकाचा अर्थ आपल्याला कळून जातो. आता तिसऱ्या अध्यायामध्ये एक प्रश्न विचारला, तर कोणता विचारला, तर अर्जुन म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्न पिवाष्णे बलादियो नियोजित. माणूस पाप का करतो, नियोजित केल्यासारखे पाप का करतो माणूस, असा श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं प्रश्न विचारला. आणि त्याचे उत्तर आपण नंतर पाहायचे, पण आधी पाहायचं की श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला प्रश्न विचारला तर काय विचारला, तर ते म्हणतं की अथ केन प्रयुक्त, माणूस पापे का करतो, जसं काय त्याला नोकरी लावलेली तर तसे पाप का करतो. आता हे झाला तिसऱ्या अध्यायातला प्रश्न, हा पाठ करायचा. आता चौथा अध्याय सुरू होतो. सुरू होतानाच श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना इमम युवस्वते एवं प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मने प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हे शास्त्र मी अगोदर मनूला सांगितलं, मनूला इक्ष्वाकूला सांगितलं आणि इक्ष्वाकून आपल्या पुत्राला सांगितलं. तर असं म्हणतात ते इमम विवस्वम प्रोक्तवान हमव्यम विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं मनूला सांगितलं, मनुवानं इक्ष्वाकूला सांगितलं, मनो इक्ष्वाकू एवं परम पराप्राप्त मिमम राजेशेदू सकाले नियमाता योगो नष्ट परंतु. आणि फार काळ गेल्यामुळं हा योग नष्ट झालेला आहे, हे ज्ञान नष्ट झाले असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. तर यावर अर्जुनाचा प्रश्न आहे. तो काय म्हणतो अर्जुन? अर्जुन म्हणतो देवा म्हणजे अपरम भवतो जन्म, तुमचा जन्म आजकालचा आहे, अपरम भवतो जन्म, परमजन्म विवस्वता, आणि विवस्वानाचा जन्म तर कधी काळी झाला माहीत नाही. आणि कथमेत द्विजेन्याम तो माधव पुक्तवानी ती, मग हे तुम्ही त्याला शास्त्र सांगितलं हे मी कसं समजू, असा त्याचा प्रश्न आहे अर्जुनाचा. तर मग असा त्याचा प्रश्न आहे. आता मग हा प्रश्न आपण म्हणजे याचं उत्तर आपण शोधून नाही उत्तर नाही शोधून काढायचं, हा प्रश्न पाठ करायचा आणि प्रश्न काय विचारला तर हा मराठीत आपण आपली भाषा मराठी, कोणाची हिंदी असेल त्याने हिंदीत बघून घ्यायचं आणि मग तो आपल्याला मराठीत प्रश्न काय विचारला हे लक्षात घ्यायचं आणि त्यानंतर नंतर मग पाहू आपण काय करायचं त्याचं. आता चौथा अध्याय झाला. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन सुरूलाच म्हणतो देवा म्हणजे संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगमच संशिषी यत श्रेयत रकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मला तुम्ही कर्मयोग चांगला का कर्मयोग चांगला का ज्ञान म्हणजे संन्यास चांगला का कर्मयोग चांगला, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो. तर तो प्रश्न पाठ करायचा आणि ते काय विचारलं हे बी लक्षात घ्यायचं. आता हा झाला पाचव्या अध्यायातला प्रश्न. सहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं दोन प्रश्न विचारले. तर श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात अर्जुना तू हे नाही का आत्मसंयम कर, आत्मसंयम कर, मन आवरो. तर ते म्हणतात देवा चंचलमी मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रमन्ये वायुर् सुदुष्करम. तर ते म्हणजे काय म्हणतो तो की हे मन फार चंचल आहे देवा आणि ते ते मन मी कसं आवरू, चंचली कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रमन्ये वायुर् सुदुष्करम. हा पाचवा प्रश्न आहे. आणि सहावा प्रश्न अर्जुनानं सहाव्या अध्यायात विचारला. तो म्हणतो देवा तो म्हणतो, देवा, मी अतिश्रद्ध पेतो योगाचलित मानस अप्राप्य योग संसिद्धीम कामगतीम कृष्ण गच्छती. मग माणूस मला तुम्ही म्हणता तुझं माझं स्मरण कर, स्मरण कर, पण मी जर स्मरण माझे त्यानं सुटलं, मी आयती झालो, योगभ्रष्ट झालो, तर मग माझी काय गती होईल? तर त्याने श्रीकृष्ण महाराजांना असं महाराजाला विचारलं त्यानं. तर हा प्रश्न देखील आपण काय करायचा, पाहायचा आणि ते श्लोक पाठ करायचा, त्याचा उत्तर काय येतं हे बघायचं. आता बघा, आता 6 प्रश्न 6व्या अध्यायापर्यंत विचारले अर्जुनानं आणि तिथून पुढं 7व्यापासून 5 प्रश्न विचारले, 6 आणि 5 11 प्रश्न विचारले. तर हा टप्पा आहे. तर ह्या एका टप्प्यामध्ये किती प्रश्न विचारले आणि त्याचं उत्तर हळूहळू हळू मग हे पाठ झाले तुम्हाला 6 श्लोक, 6 श्लोक पाठ झाले त्यानं म्हणजे प्रश्न काय विचारले हे तुमच्या ध्यानात आले की मग हळूहळू काय करायचं, एका प्रश्नाचं उत्तर बघत राहायचं. आता बघा, पहिला प्रश्न काय विचारला, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वर्जित किम. तो म्हणतो देवा, तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं त्यांनी विचारलं. तर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना, प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञचे दुच्छिते. जो सगळ्या मनातील कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात घडून राहतो तो माणसाची बुद्धी स्थिर झाली असं समजावं आणि तो माणूस स्थितप्रज्ञ झाला असं समजावं. बाबा, असे जर तुम्ही एका एका प्रश्नाचे उत्तर शोधले आणि तुम्ही जर अर्धा टप्पा जरी लवकर लवकर पूर्ण केला, अगोदर 9 अध्यायाचा टप्पा करायचा, मग नंतर 9 अध्यायापासून सुरू करायचं. आणि मग हे टप्पे जर तुम्ही पूर्ण केले, तुम्ही सर्वळे जर पाठ केले, सर्वळे इथं याच्यामध्ये आता बघा 9व्या अध्यायामध्ये एक श्रीकृष्ण महाराजांना सर्वाला सांगितलं आहे. ते म्हणतात त्रैविध्या माम सोमपा पुतपापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांतेंते ते पुण्यमाशा सुरेंद्र लोक मस्तंती देवान देवदेव भोगात ते तर मुक्ता स्वर्ग लोकमिशाल शून्य पुण्य मर्त्य लोकमिशंती एवं त्रयधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामा लभंते. असं श्रीकृष्ण महाराजानं एक आणि दोनच श्लोकामध्ये काय सांगितलं आहे की लोक काही वेदाचा अभ्यास करतात, कोणी काय करतात, कोणी यज्ञ करतात आणि स्वर्गाची इच्छा करतात, स्वर्गाला जातात, तिथं अनंतकाळ सुख भोगतात आणि शेवटी पण त्याला खाली यावं लागतं आहे आणि ह्या संसाराच्या भानगडीत पडावं लागतं आहे. असे हे छोटे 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 सरवळे जर आपण पाठ केले तर आपल्याला निश्चितच तुमच्या हाती निश्चितच यश लागेल अशी मी तुम्हाला म्हणजे ग्वाही देतो, आशीर्वाद पण देतो.
तुम्ही एक मोठा वयस्कर माणूस आहे म्हणून तुम्हाला आशीर्वाद मी देतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो मायबापो. आणि तुम्ही हे करा आणि तुमचं भलं करून घ्या अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो. आणि दुसरी विनंती म्हणजे हे जे Deval official channel आहे हे जर तुम्हाला आवडत असेल तर याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.